नमस्कार, मी निलेश पापाळे. आपण पाहता शहरवासियांचा पुकार. मिरा भाईंदर शहरातील नालेसफाईस आजपासून झाली सुरुवात. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या वर्षीचा नालेसफाईचा ठेका पुन्हा आशापुरा कंपनीलाच देण्यात आला असून अतिमहत्त्वाचे म्हणजे एकीकडे पालिका पैसे देत नसल्याने शहरातील बरेचसे रस्ते, सिमेंट रस्ते आज पण अपूर्ण अवस्थेत असल्याचे दिसून येत आहेत. आशापुरा कंपनीचे सुद्धा गेल्या वर्षीचेच नालेसफाईचे दोन करोड शहात्तर लाख दोन हजार तीनशे चार रुपये पालिकेने आर्थिक देयक आजही देण्यात आलेले नाही. असे असतानासुद्धा आशापुरा कंपनीने पुन्हा तीन ते चार करोड रुपयाचा ठेका यावर्षी परत कसा घेतला? करोडो रुपये बाकी असतानासुद्धा या कंपनीच्या मालकास कसे काय परवडते, अशी चर्चा पालिकेतील मुख्यालयातच सुरू असून यावेळी आशापुरा नालेसफाई किती इमानदारीने करणार याकडे लक्ष लागले आहे.